आ, पंचा वा, दीन थी थी हा तीनशे पंचावन्नवा सौर्यदिन आणि पुण्यतिथी दिवस कालचा सौर्यदिनाचा कार्यक्रम आणि आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम <coughs> तर या उमरड या ठिकाणी जे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या इथे दरवर्षी रायगड जिल्हा परिषद पंचायत समिती उमरड ग्रामपंचायत आणि चॅरिटेबल ट्रस्ट अशा या माध्यमातून हा कार्यक्रम इथं केला जातो शाळेची मुलं येतात शिवभक्त येतात आणि या मान्यवर मंडे येऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि तो गेल्या अनेक वर्ष त्या ग्रामस्थांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो आणि त्यावेळेला असणारे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रभाकर पाटील बरोबर ह्यांनी ह्याला निधी देऊन सुरुवात केलेली आणि तेव्हापासून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो उमरट येथील जे ऐतिहासिक ही भूमी आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने जगभरातले शिवप्रेमी भेट देत असतात अधिक सुशोभीकरणासाठी निधीची कमतरता आहे पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचा का निधी उपलब्ध करता येईल आत्तापर्यंत दिलेला पाच कोटीचा निधी त्याचं काम चालू आहे आपण बघताय संरक्षण भिंत त्यानंतर इथे मंदिर देवीचं आहे ते त्यानंतर इथं चांगले ऐतिहासिक कमान दोन कमान आहेत आणि ह्याला सगळं हे ग्राउंड हे सगळं आपण पाहताय ह्याला पुढं भविष्यात आम्ही लॉन करायचं का ते पण भोगया आणि त्यासाठी मागच्या वेळेला हो असणारे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला व्हिडिओ कॉल कॉलद्वारे तिथं सांगितलं आणि दहा कोटीचा निधी त्याने कबूल केलं आहे तेही आम्ही त्यांच्याकडनं घेतो